नमस्कार. आपलं शहर आपली निवडणूक या मालिकेमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. मागील भागामध्ये आपण पाहिलं स्थानिक राजकारण म्हणजे काय. या भागामध्ये आपण पाहणार आहोत वार्डाचा अभ्यास, लोकसंख्या, समस्या आणि संधी. नेतृत्वाच्या सुरुवातीला वार्ड म्हणजे काय हे समजून घेणे का बरे आवश्यक असेल? कारण कोणताही नेता जबाबदारी घेण्याआधी त्याच्या कार्यक्षेत्राचा अभ्यास करणे हे अत्यंत महत्त्वाचे असते. स्थानिक निवडणुकीत हे कार्यक्षेत्र म्हणजे आपला वार्ड. वार्ड म्हणजे फक्त भूगोल नाही, तर एक जीवजंतू आहे. लोक, विचार, समस्या आणि संधी यांचा समूह. लोकसंख्येचा अभ्यास का आवश्यक आहे? कारण मतदारांची एकूण संख्या समजते. पुरुष, महिला, युवक, वयोवृद्ध यांचं प्रमाण समजतं. विविध जाती, धर्म, सामाजिक स्तर यांचा समावेश कळतो. यामध्ये स्थलांतरित किती आहेत, भाडेकरू किती आहेत आणि स्थायिक नागरिक किती आहेत यांचं प्रमाण देखील या लोकसंख्येच्या अभ्यासामध्ये समजतं. मग याचा उपयोग काय? तर प्रचार मोहीम कोणत्या भागात कशी रचावी हे ठरवता येतं. कोणत्या समुदायावर अधिक लक्ष केंद्रित केलं पाहिजे हे ठरवता येतं. विशेष मतदार समूह तयार करता येतात, म्हणजेच की जसं महिलांसाठी विशेष मोहीम. समस्या ओळखणे, प्रत्यक्ष आणि अप्रत्यक्ष. प्रत्यक्ष समस्या म्हणजे काय? तर रस्त्यांची दुरावस्था, गटारी, पाणी पुरवठा, कचरा व्यवस्थापन, लाईट नसणे, शाळा, आरोग्य सुविधा नसणे, सार्वजनिक शौचालयांची कमतरता यासारख्या बाबी आपल्याला जाणून घेता येतात. आणि अप्रत्यक्ष समस्यांमध्ये काय? तर कुठे भ्रष्टाचार होतोय, कुठं आपल्याला कामासाठी खेटे घालावे लागतात, कोणत्या ठिकाणी आपलं काम पटकन होत नाही, यासारख्या समस्या. प्रशासनाशी जनतेचा ताणलेला संबंध, नागरिकांमध्ये राजकारण्यांबद्दल वाढलेली निराशा यासारख्या समस्या या अप्रत्यक्ष समस्येमध्ये मोडतात. तपशील गोळा करण्याचे मार्ग कोणकोणते आहेत? तर घर भेटी दरम्यान जनतेच्या तक्रारी नोंदवणे, नागरिकांच्या व्हॉट्सअप ग्रुपचा वापर करणे, स्थानिक कार्यकर्त्यांशी चर्चा घडवून आणणे आणि नगरपालिकेच्या RTI किंवा अधिकृत अहवालांचा अभ्यास याच्यामधून आपल्याला या सर्व लोकसंख्येच्या बाबतीतली माहिती याचा तपशील गोळा करता येतो.
आता संधी कशा शोधायच्या? विकास, नेतृत्व आणि नवीन उपक्रम यासारख्या विकासाच्या संधी शोधण्यासाठी महापालिकेकडून येणारे विकास निधी, केंद्र राज्य सरकारच्या योजना, यामध्ये पाणी योजना, महिला बचत गट, डिजिटल सेवा, CSR निधी म्हणजे स्थानिक कंपन्यांच्या माध्यमातून येणाऱ्या निधी. नेतृत्वाची संधी कधी मिळते? जेव्हा लोक काम करणाऱ्या व्यक्तीच्या मागे उभे राहतात. वार्डामध्ये रचनात्मक बदल घडवून आणणारा नेता हा लोकनेता बनू शकतो. नवीन नवीन उपक्रम राबवावे लागतात, जसं की कचरा व्यवस्थापनासाठी नवीन पद्धत, महिलांसाठी स्वयंरोजगार शाळा, तरुणांसाठी स्पर्धा परीक्षा, मार्गदर्शन शिबिर, डिजिटल तक्रार केंद्र, वार्ड मोबाईल ॲप. या सगळ्याचा वार्डाच्या अभ्यासावर काय परिणाम होतो? तर आपली प्रचार योजना डेटाबेस्ड होते, म्हणजेच आपल्याकडे भरपूर माहिती जमा होते. प्रत्येक भागामध्ये कोणती भाषा वापरायची, कोणते मुद्दे मांडायचे हे स्पष्ट होते. जनतेला वाटते की हा आपल्यातलाच एक आहे, तो आपली परिस्थिती समजतो. त्यामुळे या नेत्याबद्दल जनतेच्या मनामध्ये विश्वास तयार होतो आणि हीच उमेदवाराच्या विजयाची पहिली पायरी ठरते.
यासारखी अधिकाधिक नवनवीन माहिती ऐकण्यासाठी आजच आपल्या चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा आणि ही मालिका जास्तीत जास्त लोकांपर्यंत पोहोचवा. धन्यवाद.